जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याचं राजकारण आता बदललेलं दिसत आहे. एकनाथ शिंदेना जोरदार धक्का. सुप्रीम कोर्टातून एक महत्त्वाची माहिती, उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा दिलासा. शिवसेना पक्ष आणि चिन्ह अखेर उद्धव ठाकरेंना मिळणार. नेमकं काय झालंय पडद्यामागील महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण नेमकं काय झालेलं आहे ते आपण बघणार आहोत. गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून शिवसेना पक्ष आणि चिन्हाची सुनावणी जी काही 2-3 अशा महिन्यांनी होत होती, ती आता अंतिम सुनावणी आज सुप्रीम कोर्टात आज 21 जानेवारी अंतिम सुनावणी. एकनाथ शिंदेना जोरदार धक्का, महाराष्ट्राचं राजकारण बदललं. एकनाथ शिंदेच्या पक्षाचा टांगा पलटी, अखेर खरे वारसदार उद्धव ठाकरेच. गेल्या काही महिन्यांपासून जी सुनावणी थांबली होती, त्यानंतर जी काही एक महिन्यापूर्वी सुनावणी झाली त्यामध्ये कोर्टाने सांगितलं की जो काही निर्णय असेल तो देऊन टाकावा. त्यानुसारच 21 जानेवारी म्हणजेच आज सुप्रीम कोर्टात महत्त्वाची सुनावणी पार पडली. यावेळी एकनाथ शिंदेना जोरदार धक्का बसला. नार्वेकर हे विधानसभा अध्यक्ष असताना त्यांनी घेतलेले जे काही निर्णय आहेत ते रद्दबातल करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच उद्धव ठाकरे यांच्याकडून ज्या वकिलांनी आपली बाजू मांडली त्यांनी ती अतिशय बाजू आणि 10व्या शेड्यूलप्रमाणे महत्त्वाची बाजू मांडली. त्यामध्ये ज्यावेळी एकनाथ शिंदे यांच्याकडे गुवाहाटीला आमदार जात होते त्यावेळी सुरुवातीला उद्धव ठाकरे यांच्याकडून 16 आमदार हे एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले. त्यानंतर जसे जसे 5 आमदार, 10 आमदार असे करत 40पेक्षा जास्त आमदार गेले. परंतु त्यानुसार जे काही आमदार फुटायचे असतील तर 75% आमदार हे एकदाच गेले पाहिजेत. परंतु तसं न होता थोडे थोडे आमदार गेल्याने हाच निर्णय एकनाथ शिंदेच्या जे काही भवितव्यावर आणि पक्षावर महत्त्वाचा निर्णय ठरणार आहे. कारण 10व्या शेड्यूलप्रमाणे जर तेवढे आमदार गेले तरच तो निर्णय लागू होत नाही. परंतु त्यांच्यावर हा निर्णय लागू झाल्याने सर्व जे काही अगोदरचे आमदार आता माजी आमदार झाले आहेत आणि त्यानंतर जे आता निवडून आले आहेत त्यामध्ये या सर्व आमदारांना अपात्र करण्याची घोषणा सुप्रीम कोर्ट करू शकते. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी जे जे काही विधानसभा निवडणुकीमध्ये यश मिळवलं होतं त्यामधील अनेक आमदार आता अपात्र होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच गेल्या काही दिवसापासून भाजपासोबतचा संघर्ष शिंदेंना आता यापुढे तापदायक ठरणार दिसणार आहे. कारण गेल्या काही दिवसापासून भाजप आणि शिंदेमध्ये सत्तेवरून, मुंबई महानगरपालिकेवरून किंवा इतर विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा मुख्यमंत्री पदावरून दोघांमध्ये जे काही शहकटशहाचं राजकारण चाललं होतं त्यामध्ये शिंदेंना भाजपाचंच ऐकावं लागलं होतं. त्यामुळे जर आज सुप्रीम कोर्टाने त्यांच्या विरोधात निर्णय दिला तर भाजपाला व एकनाथ शिंदे यांना पुढं जे काही भवितव्य आहे त्यामध्ये शिंदेंना त्यांचा पक्ष आणि चिन्ह न मिळता त्यांना सर्वच आपले आमदार खासदार हे भाजपामध्ये विलीन करण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण एकनाथ शिंदे हे नवीन पक्ष आणि चिन्ह घेऊन निवडणुका लढवू शकत नाही, कारण ठाकरे नावाने त्यांना शिवसेना आणि धनुष्यबाण यावर यश मिळालं होतं. मात्र ते नवीन आणि पक्ष चिन्ह न वापरता जर निवडणुकीत उतरले तर त्यांचं सगळीकडे डिपॉझिट जप्त होईल, हे त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना सुद्धा माहीत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात भाजपाला प्रचंड असं मोठं स्थान मिळवायचं असेल तर एकनाथ शिंदे यांच्या गटाला आणि त्यांच्या लोकप्रतिनिधींना आपल्या सामील करून घ्यायची भाजपा खेळी करू शकते. तसेच जे पक्ष आणि चिन्ह आहे ते पुन्हा उद्धव ठाकरेंना देऊन पुन्हा समोरासमोरची लढाई भाजपा शिंदे गट एकत्र आणि दोन ठाकरे बंधू एकत्र असं होऊ शकतं. त्यामुळे आजच्या महत्त्वाच्या निर्णयाकडे काय होतं याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पक्ष आणि चिन्ह हे कोणाला मिळावं, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद.